श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पिठोरी अमावस्या, श्रावण अमावस्या हिलाच आपण पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. त्याचबरोबर यंदा पिठोरी अमावस्या ही सोमवारी आली असल्यानं तिला सोमवती अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. बघा, ही अमावस्या वर्षातून एकदाच येते, त्यामुळे हा उपाय आवर्जून प्रत्येक आईनं आपल्या मुलांच्या विकासासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी नक्कीच करायचा आहे. नजरदोष, काही अडचणी, काही संकट, मुलांचा चिडचिडपणा याने दूर होणार आहे आणि मुलांची प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. अमावस्या म्हटलं तरी आपण काही ना काही उपाय, काही सेवा देखील करत असतो. अमावस्या ही कधीच वाईट नसते. अमावस्या ही लक्ष्मीकारक असते, त्यामुळे या दिवशी काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरत असतात. प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलाची प्रगती व्हावी, आपल्या मुलाची प्रत्येक क्षेत्रात त्यांनी यशस्वी व्हावं, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची देखील प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आई ही काही ना काही सेवा, काही उपाय, प्रयत्न करत असते. तर तसाच अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी आलेले आहे पिठोरी अमावस्या आणि या दिवशी सोमवार देखील आलेला आहे. श्रावणी पाचवा सोमवार आहे. त्याचबरोबर त्या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवशी आपल्या मुलांवरून बघा एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे मुलांवरील नजरदोष, काही अडचणी असतील, संकट, विघ्न सर्व नष्ट तर होईलच, शिवाय त्यांची अभ्यासात प्रगती होईल. नोकरी करत असतील किंवा धंदा व्यवसाय करत असतील तर तिथे देखील त्यांना यश जे येणार ते येणार आहे. त्याचबरोबर तुमची मुलं लहान असो किंवा मोठी असो तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. मुलांच्या जीवनातील अडचणी, संकट दूर होण्यासाठी, त्याचबरोबर त्यांची प्रगती होण्यासाठी काही प्रभावी उपाय आपण करत असतो. परंतु हे उपाय अमावस्येच्या दिवशी जर केले ना तर त्याचा जास्तीत जास्त लवकर फलदायी ठरत असतात. त्यातल्या त्यात सोमवार देखील आलेला आहे आणि पिठोरी अमावस्या आहे. पिठोरी अमावस्येला आपल्या मुलांच्या कलागुणांचा विकास व्हावा यासाठी आपण चौसष्ट योगिनींची पूजा देखील करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी हा उपाय करायचा आहे. तर बघा, कारण अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता जी आहे ती बाहेर काढण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी घराची साफसफाई करणे, त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी तर्पण केलं जातं. घरातील इडापिडा दारिद्र्य काढण्यासाठी या दिवशी आवर्जून घरातील साफसफाई केली जाते. अडगळीचं जे काही सामान आहे, जाळे जळमटं काढले जातात. न वापरलेले जे कपडे आहेत फाटके ते कपडे बाहेर काढले जातात. असे काही साधे साधे जे उपाय आहेत ते देखील आपण करत असतो. त्याचप्रमाणे मुलांसाठी या दिवशी काही खास उपाय करायचा आहे. मुलांचे नजर दोष अडचणी याने दूर होणार आहे. कधी कधी मुलांना नजर लागली की ते बघा आजारी पडतात, चिडचिडेपणा करतात. नजर दोष हा फक्त लहान मुलांनाच नाही तर अगदी कोणालाही कोणत्याही व्यक्तीला होत असतो. नोकरी करत असतील तर बघा अभ्यास करणारी मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असू द्यात, तर त्यांना नोकरी व्यवसायात काही अडचणी येतात, मुलं अभ्यास करत नाहीत, त्यांची प्रगती कुठेतरी थांबलेली आहे, त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, कुठल्याही क्षेत्रात त्यांना यश मिळत नाही, तर त्यासाठी हा अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा असा उपाय आहे, मात्र तितकाच प्रभावी आहे हे मात्र लक्षात घ्या. तर त्यासाठी तुम्हाला बघा काय करायचं आहे, हा उपाय सकाळी बाराच्या आत करायचा आहे हे मात्र लक्षात घ्या. ब तो तुमचा मुलगा जो आहे त्याला पाटावर बसवायचा आहे. कुठलाही उपाय करताना जमिनीवर बसून करायचा नाही, पाट घ्या किंवा काहीतरी आसन घेऊन हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा मुला मुलगा असो किंवा मुलगी असो त्याला तुम्ही पाटावर बसवायचा आहे. मुलाचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्यासाठी बघा तुम्हाला काय करायचं आहे, आळणी जो भात आहे तो घ्यायचा आहे. आणि आळणी भात म्हणजेच काय, तर मीठ न घालता तुम्हाला बघा किती मुलं आहेत, दोन असू द्यात तीन असू द्यात, तर हा भात जो आहे अगदी एखादी घरातील व्यक्ती जर आजारी जरी असेल ना तरी देखील तिच्यावरूनही तरी देखील हा उपाय करता येणार आहे. तर तो आळणी भात जो आहे तो घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो आळणी भात त्या मुलावरून उतरवून घ्यायचा आहे. घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला अगदी वाटीभर भात जो आहे आळणी भात आणि त्यावर दही घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला मुलावरून उतरवून स बघा पाच वेळा किंवा सात वेळा उतरवायचा आहे आणि हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. अगदी तुम्ही बाल्कनीत ठेवलं किंवा अंगणात ठेवला तरी चालणार आहे किंवा खिडकीत जरी जिथे पक्षी येतात तिथे हा भात ठेवायचा आहे, जेणेकरून येऊन पक्षी खातील. आणि उरलेला जर काही खाल्ला, अर्धा संपला आणि अर्धा तसाच राहिला तर तो तुम्ही पाण्यात विसर्जन करायचा आहे. यामुळं तुम बघा तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती आजारी असेल ना तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्ही मग तुमचा मुलगा जरी आजारी जरी असेल ना तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र हे लक्षात घ्या, तुम्हाला हा बाराच्या आतमध्येच हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मुलांची जो काही नजरदोष आहे, काही मुलांचं बघा आ काही संकट असतील, काही समस्या असतील तर त्या याने दूर होणार आहे. तुमच्या मुलाची प्रगती होणार आहे, पूर्ण कुटुंबाची प्रगती होणार आहे. इतका हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. श्रावण महिना ज्याप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, त्याचप्रमाणे श्रावण अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या देखील तितकीच महत्त्वाची आहे. या दिवशी केलेले उपाय नक्कीच फलदायी ठरत असतात. त्याचबरोबर तुमचं मूल लहान असो, मोठं असो, अगदी कॉलेजला जॉब करत असला तरी देखील हा उपाय करता येणार आहे. बघा, तुम्हाला मासिक धर्म, सुतक अडचण असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. तर त्यावेळी तुमच्या घरात काकी असतील, आजी असेल किंवा मोठी दीदी जरी असेल, तिने हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येकानं आपल्या मुलांवरून ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.